बरोबर आहे, सगळ्यांनीच मिळून केली, आम्ही एकत्रच होतो, तुम्ही विसरताय. घटस्फोट 7 महिन्यापूर्वी झालाय ना, तोपर्यंत एकत्रच होता ना. मला असं वाटतं आदरणीय पवार साहेब या राज्यातले आणि देशातले एक वरिष्ठ नेते आहेत आणि लोक त्यांच्या विचाराला आणि विश्वास ठेवून जर पक्षात प्रवेश करत असतील तर हे किती आनंदाची गोष्ट आहे.
काल ताई मग पुरंदरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत एक सभा झाली, जाहीर सभा. ती सभा ऐकली का आणि त्यातले मुद्दे ऐकले का?
नाही, मी नाही ऐकलं.
IT hub होणार आहे बाकीच्या.
मी वर्तमानपत्रात आज वाचलं, पण मला असं वाटतं की जर सगळ्याच सभांमध्ये किंवा सभेच्या बाहेर, सभेची का वाट बघावी, आपल्या संपूर्ण भागात प्रचंड दुष्काळ आहे. पाणी, शेतीचं पाणी, गुरांचं पाणी, पिण्यासाठी पाणी हे प्रचंड अडचणीत आहे. आणि बारामती लोकसभा मतदारसंघात अनेक भागात तीव्र दुष्काळ आहे. नाझऱ्यात एक थेंब पाणी नाही आहे, उजनीत एक थेंब पाणी नाही आहे. तर मला असं वाटतं प्रशासनाने इलेक्शनचं काम जरूर करावं, पण त्याबरोबर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनम्र विनंती आहे की या दुष्काळासाठी मी डिसेंबरपासून विनंती करते की काहीतरी मार्ग काढा, पण प्रचंड पाण्याच्या नियोजनात विस्कळीतपणा आहे.
काही सातारा आणि माढ्याच्या जागे संदर्भात महायुतीला अजूनही उमेदवार मिळाला नाही, अजूनही उमेदवारी जाहीर झाली नाही.
मोदींवर सातत्यानं
आणि आता सातारा आपल्या माढ्याची उमेदवारी संदर्भात धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादीमध्ये शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश करतायत 14 तारखेला आणि उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. कसं बघताय?
आम्ही एक लोकशाही गठबंधन आहोत जिथे प्रत्येकाला मत आहे आणि प्रत्येकाचा आदर सन्मान आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही अतिशय संविधानाच्या चौकटीत काम करून संविधानाचा मान सन्मान करूनच सगळं करते, म्हणून कदाचित जास्त लोक आमच्याकडे आकर्षित होत असतील.
ताई, 2 मिनिट. सातत्यानं अजितदादा म्हणतायत मोदींच्या विचाराचा खासदार संसदेत पाठवा, निधी मिळायला सोपं होतं. सारखं भाषण करून जर टीका करत राहिले तर निधी कसा येणार? तर नेमकं तुमच्या काळात निधी आला आहे का?
Data speaks for itself. तुम्ही डेटा बघा ना, डेटामध्ये की जलजीवन मिशनमध्ये माझा लोकसभा मतदारसंघ टॉपर आहे या देशात, कुठे निधी कमी पडलाय?
आणि दुसरी गोष्ट ताई, तुम्ही जे परिपत्रक काढले त्यामध्ये 90% कामं तर मी केलेली आहेत असं दादा म्हणतात आहे.
बरोबर आहे, सगळ्यांनीच मिळून केली, आम्ही एकत्रच होतो, तुम्ही विसरताय. घटस्फोट 7 महिन्यापूर्वी झालाय ना, तोपर्यंत एकत्रच होता ना.
2च मिनिट झाल्यानंतर
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.